संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हा बीडच्या तुरुंगात आहे. आता तुरुंगात असूनही बाहेर त्याची दहशत कायम असल्याची स्थिती आहे. त्याचे समर्थक त्याच्या विरोधात करण्यात येणारा पोस्ट देखील सहन करत नाही. social मीडियावर पोस्ट करणाऱ्या एका तरुणाला वाल्मिक कराडच्या समर्थकांनी हात जोडून माफी मागायला लावली. तो व्हिडिओ social मीडियावर व्हायरल झालाय. हा व्हिडिओ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विट करत गंभीर प्रश्न उपस्थित केलाय. व्हिडिओमध्ये दिसत आहे की कराडच्या समर्थक तरुणाला हात जोडून माफी मागायला सांगत आहेत. अण्णाशिवाय पर्याय नाही, माझी चूक झाली, मी माफी मागतो असं म्हणायला लावत आहेत आणि तो तरुण देखील हात जोडून माफी मागतो. यावर अंजली दमानिया यांनी म्हटलंय, वाल्मिक कराड जेलमध्ये जाऊन पाच महिने झाले तर त्याच्या टोळीचे दहशत आणि कारनामे हे संपत नाही. कोण अण्णा? तो जेलमध्ये कैदी आहे. त्याच्या सगळ्या टोळ्यांना पोलिसी खाक्या दाखवून समज दिला पाहिजे. त्याचे व्हिडिओ पोलिसांना बनवून वेबसाईटवर टाकले पाहिजेत. आम्ही दहशत करणार नाही, मारामारी करणार नाही, सज्जन माणसांसारखं वागू. आम्ही चुकीचं काही केलं तर गुंडपणा परत सुरू केला तर आम्हाला जेलमध्ये टाकलं जाईल याचं भान आम्ही ठेवू. वाल्मिक कराड हा जेलमध्ये असला तरी त्याला सर्व सुखसुविधा मिळत असल्याचा आरोप निलंबित P S I Ranjit Kasle यांनी केला आहे. तसंच शिवराज बांगर यांनी देखील वाल्मिक कराड जेलमध्ये मोबाईल वापरतो, शासकीय मोबाईलवरून तो बाहेर संपर्क करतो, त्या फोनचा सी डी आर काढा. शासकीय अधिकारी देखील यामध्ये सहभागी आहेत. फोनद्वारे तो बाहेर टोळी चालवतो असा दावा देखील बांगर यांनी केलाय.